नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 8. तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा hawaman update. छोटूसे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण स्क्रीनवर बघू शकतो, जळगाव, अकोला, नाशिक या भागात मित्रांनो आज दुपारी आणि दुपारनंतर जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, नागपूरच्या परिसरामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा ह्या भागात देखील मित्रांनो आपल्याला जोरदार ते कुठे कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, अमरावती, वाशिम, शेगाव या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका ते मध्यम तर कुठे कुठे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दुपारनंतर आणि दुपारच्या सुमारात आहे. तसं मित्रांनो, चंद्रपूरच्या काही भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसंच मित्रांनो, इकडे नांदेडच्या काही परिसरामध्ये नांदेडमध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर मित्रांनो, लातूरच्या पूर्व आणि पश्चिमे परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, सोलापूरच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळेल. तर मित्रांनो, सांगली, सातारा या भागात मित्रांनो तुरळक भागामध्ये हलका रिमझिम पावसाची शक्यता आहे. तसं मित्रांनो, कोकण किनारपट्टीत बघितलं तर कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला हलका ते अधूनमधून जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मित्रांनो, रत्नागिरीच्या भागात आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, पुणेच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसं मित्रांनो, मुंबई, पालघर, नाशिक या भागात मित्रांनो आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे दुपारच्या सुमारात. तसं मित्रांनो, वाडा, इगतपुरी, पालघर या भागात मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जुन्नरच्या भागात मित्रांनो काही भागात आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील, तर अधूनमधून जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, श्रीरामपूर, विजयपूर, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण या भागात मित्रांनो आपल्याला अधूनमधून जोरदार तर रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, मनमाड, मालेगाव, पाचोरा, कन्नड, सिल्लोड, धुळे, जळगाव या भागात जर बघितलं तर ह्या भागात आपल्याला जोरदार ते अधूनमधून हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तसं मित्रांनो, जळगावच्या भागामध्ये जोर आहे पावसाचा. यावल, सावदा, चोपडा, मन्नेर, एरंडोल, पारोळा ह्या भागात मित्रांनो जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात खूप जोर आहे पावसाचा. तसं मित्रांनो, साक्रीच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस बघायला मिळू शकतो.
तर मित्रांनो, इकडे जर बघितलं शेहेगावच्या भागात देखील मित्रांनो आपल्याला हलका पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळच्या सुमारात. तर मित्रांनो, सिल्लोड, चिखलीच्या भागात देखील आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळेल. अधूनमधून हलक्या सरी देखील बघायला मिळतील. तर मित्रांनो, श्रीरामपूरच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला वातावरण कोरडे बघायला मिळेल. तर अधूनमधून हलका हलका पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, ह्या होता दिवसभरचा havaman update. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.